नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हा आहे 33 साईजचा कटोरी ब्लाऊज अस्तरचा, ज्याचं कटिंग मी केलेलं आहे. तर आज आपण पाहणार आहोत अस्तर जोडून ब्लाऊज कसा शिवायचा ते. सर्वप्रथम आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. हे आहेत आपल्या ब्लाऊज पीसाच्या कटोऱ्या आणि हे आहेत अस्तरच्या कटोऱ्या. तर सर्वप्रथम ह्या कटोऱ्या अशा ज्या ब्लाऊज पीसाच्या आहेत त्या उलट्या करायच्या आणि त्याच्या आतल्या साईडला अस्तरच्या क्रॉसपट्ट्या अस्तरच्या कटोऱ्या ठेवून घ्यायच्या. अशा पद्धतीने अस्तरच्या कटोऱ्यामध्ये ठेवल्या आहेत. आता आपण जे आपले गळ्याच्या साईडचे भाग असतात ते पण सर्वप्रथम वेगळे करून घेऊया. बंद बाजूच्या साईडने आपण कट केले असल्यामुळे हे दोन्ही भाग जोडलेले असतात. त्याला आता वेगळं करून घेऊ, अस्तरच्या आणि ब्लाऊज पिसाच्या दोन्हीला पण. अशा पद्धतीने. आणि जे ब्लाऊज पिसाचे आहेत ते पण उलटे करून घेऊया आणि त्याच्यावरती हे आपल्या अस्तरचे भाग ठेवून घेऊ. अशा पद्धतीने अस्तरचे भाग आपण याच्यावरती ठेवलेले आहेत. आता आपल्याला ह्याला चारी साईडने शिलाई करून घ्यायची. आता आपण याला पूर्ण कडेने शिलाई करून अस्तर जोडून घ्यायचं आहे ब्लाऊज पीसाला. अशा पद्धतीने चारी बाजूने शिलाई करून आपण हा अस्तरचा पार्ट ब्लाऊज पीसाला जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला कटोरी पण ह्याच पद्धतीने जोडायची आहे. आपली ही अस्तरची क्रॉसपट्टी आहे आणि ही ब्लाऊज पीसाची कटोरी आहे, सॉरी क्रॉसपट्टीच येते. आता ह्याला चारी साईडने शिलाई करून घ्यायची कटोरीला. अशा पद्धतीने कटोरीला पण शिलाई आपण करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्या साईडचा जो कपडा आहे पूर्ण एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसाचा तो कट करून टाकायचा आहे अशा पद्धतीने. तर आता आपण हे सर्व कपडा जे आहे ते कट करून टाकूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर या पद्धतीने आता पूर्ण जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपण कट करून टाकलेले आहे. आता आपल्याला पाहायचं आहे कटोरी कशी जोडायची ते. हे एका साईडच्या कटोऱ्या आहेत आणि ह्या दुसऱ्या साईडच्या. तर सर्वप्रथम आपल्याला ही कटोरी घ्यायची आहे हुकाच्या साईडची, म्हणजे डाव्या हाताची. तिला असं सरळ ठेवायचं आणि हा जो आपला पार्ट आहे मोंढ्याचा तो पार्ट ह्याच्यावरती असा उलटा ठेवायचा आणि जो आपला कटोरीचा गळ्याचा साईड आहे आणि ह्या शोल्डरचा जो मोंढ्याचा जो पार्ट आहे आपला त्याचा जो कॉर्नर आहे ते दोन्ही एकमेकांवर ठेवायचे आणि दोन्हीला अर्धा इंचापासून शिलाई करायची. अशा पद्धतीने लक्षपूर्वक पहा. आणि पूर्ण कटोरीला अशा पद्धतीने दोन्ही हे पार्ट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत अर्ध्या इंचावर आणि कुठलाही पार्ट खेचायचा नाही, अगदी सावकाशपणे शिलाई करायची. अशा पद्धतीने आपण ही पूर्ण कटोरी जोडून घेतलेली आहे, कुठेही खेचलेलं नाहीये. पाहू शकता सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे कटोरी जोडण्यामध्ये. गळ्याच्या साईडला पण ह्या साईडने आपण कटोरी जोडायला सुरू केलेली आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण ही कटोरी जोडून घेतलेली आहे. तर अस्तर जोडून कटोरी कशी जोडायची ते तुम्ही पाहिलेलं आहे. तर याच्या समोरचा व्हिडिओ आपण पाहूया, कटोरीला टक्स कसे टाकायचे आणि क्रॉसपट्टी कशी जोडायची ते. तर मग आता या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.